अंगणवाडी सेविकांसाठी राज्य सरकारचा पुन्हा मोठा निर्णय, तर अंगणवाडी सेविकांच्या कामातही मोठी वाढ. तर लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी, आता अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन करणार के वाय सी. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. लाडकी बहीण योजनेच्या के वाय सी संदर्भात सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. आता अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन के वाय सी करणार आहे. अंगणवाडी सेविका करणार लाडक्या बहिणींची के वाय सी. ज्या महिलांना अडचण येत आहे त्यांच्यासाठी सरकारचा मोठा निर्णय. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना के वाय सी करणे अनिवार्य केले आहे. आता के वाय सी करण्यासाठी शेवटचे पंधरा दिवस उरले आहेत, त्यामुळे महिलांनी लवकरात लवकर के वाय सी करायची आहे. अजूनही लाखो महिलांनी के वाय सी केलेली नसल्याची माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. जर लाडक्या बहिणींनी के वाय सी केली नाही तर त्यांचा लाभ बंद केला जाऊ शकतो. दरम्यान के वाय सीची जबाबदारी ही अंगणवाडी सेविकांवर सोपवण्यात आली आहे. तर लाडकी बहीण योजनेत पात्र लाभार्थ्यांना लाभ मिळवा. योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी के वाय सी करणे बंधनकारक केले आहे. बोगस लाभार्थी वगळण्यासाठी महिला व बालविकास विभागाने ही प्रोसेस अनिवार्य केली आहे. दरम्यान आता ई के वाय सीची जबाबदारी अंगणवाडी सेविकांवर आहे. ई के वाय सी करताना अजूनही लाभार्थी महिलांना खूप अडचणी येत आहेत. सर्व्हर डाऊन किंवा ओ टी पी येत नसल्याने ही प्रोसेस होत नाही. त्यामुळे आता अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन महिलांची के वाय सी करणार आहेत. के वाय सी प्रक्रिया सुरळीत होण्यासाठी संगणकीय प्रणाली सुधारणा केली आहे, तरीही महिलांना अडचणी येत आहेत. यासाठीच महिला व बालविकास विभागाने हा मोठा निर्णय घेतला आहे. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा. धन्यवाद.